C Marathi, चर्चाही होणारच.
अंबप इथं शुक्रवारी मध्यरात्री दोन ठिकाणी घरफोडीची घटना घडली. बंद घरांचे कडी कोयंडे तोडून चोरट्यांनी चोरी केली. या प्रकरणात किरकोळ रक्कम मिळाली असली तरी गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार रात्री दोन वाजण्याच्या सुमारास सुमारे आठ चोरटे गावात शिरले. पाटील गल्ली व तेली गल्लीत त्यांनी चोरीचे प्रयत्न केले. अनिल पाटील यांच्या घरातून पंधरा हजार रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली. आनंद पाटील यांच्या घरी साहित्य विस्कळीत करण्यात आलं, तर वसंत विभुते यांच्या घरी मुलगा जागा असल्यानं चोरीचा प्रयत्न फसला. चोरटे आंबेडकर चौक व महादेव गल्लीतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाले. घटनेची माहिती उपसरपंच आसिफ मुल्ला यांना ग्रामसुरक्षा यंत्रणेकडून देण्यात आली. त्यानंतर गावकऱ्यांना सतर्क करण्यात आलं. सकाळी पोलिसांनी श्वान पथकाच्या मदतीनं चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पाटील गल्लीतील चौकापर्यंतचा त्यांचा मागोवा लागला. या प्रकरणी पेठ वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन केलं. विनोद शिंगे, कुंभोज.